देशातील सुप्रसिद्ध आणि विश्वासू नाव एस एम मडकईकर सुवर्णकार एस एम मडकईकर एक ग्रॅम गोल्ड ऑफर पाच पदरी मंगळसूत्र राणी हार नेकलेस सेट बांगड्यांचा सेट मंगळसूत्र अगदी माफक दरात एक ग्रॅम गोल्डचे गोवा आणि महाराष्ट्रीयन पद्धतीचे दागिने मिळतील गोवा पद्धतीचे दागिने आणि मंगळसूत्र उपलब्ध बेंटेक्सचे दागिने देखील मिळतील एस एम मडकईकर सुवर्णकार प्रोपरायटर सुंदर मडकईकर विराग मडकईकर चौऱ्याऐंशी अकरा त्र्याण्णव शून्य चार सदतीस वैष्णवी मडकईकर सत्त्याहत्तर शहाण्णव एकोणसत्तर चौपन्न अठ्ठेचाळीस सावंतवाडी शोरूम पत्ता एस एम मडकईकर सुवर्णकार उभा बाजार सावंतवाडी कुडाळ शोरूम पत्ता पान बाजार स्टेट बँक शेजारी कुडाळ सोन्या चांदीच्या दागिन्यांचं दालन सोनारकामाच्या हत्यारांचं दालन उफा बाजार सावंतवाडी इथं सा आग्रले आज कोकणातल्या जनतेने लोकशाही पद्धतीने उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला नाकारलं आणि हे सत्य सन्मान्य साहेबांनी जेव्हा व्यक्त केलं किंवा लोकांना सांगितलं तेव्हा अपेक्षेप्रमाणे मातोश्रीला आणि संजय राजाराम राऊतला मिरच्या लागल्या पैसे घेऊन मतदान केलं हे संजय राजाराम राऊत म्हणतोय माजी खासदार विनायक राऊत म्हणतोय म्हणजे त्यांचा असा अर्थ आहे का कोकणातला सामान्य मतदार हा पैसा खातो आमच्या कोकणातली जनता एवढी स्वाभिमानी आहे की आतापर्यंत कधीही कुठल्याही सरकारकडे कर्ज माफी मागितली नाही घेतलेलं कर्ज वेळेत परतफेड करणं हे आमच्या कोकणातल्या जनतेची सवय आहे आणि म्हणूनच राज्य सरकारकडून नेहमी करत निधी त्यांना जाहीर केली जाते आमच्या कोकणातल्या स्वाभिमानी जनतेचा अपमान अशा पद्धतीने कोण करत असेल तर अशा आमच्या कोकणातल्या जनतेच्या शत्रूंना जेव्हा जेव्हा संधी भेटेल तेव्हा तेव्हा आमच्या कोकणातली जनता निश्चित पद्धतीने वाढून दाखवेल मुळामध्ये उद्धव ठाकरेंना कोकणातली जनता समजलीच नाही हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे नेहमी म्हणायचे की कोकण हे शिवसेनेचा कणा आहे आणि आज पालघरपासून ते सिंधुदुर्गापर्यंत उद्धव ठाकरेंच्या विकास विरुद्ध प्रवृत्तीला विरुद्ध प्रवृत्तीला जेव्हा स्वतः जनतेने वापर नाकारलं तेव्हा सामान्य जनतेला चा अपमान सामान्य मतदारांचा अपमान करण्याचं काम हे उद्धव ठाकरेंचे सगळे कार्टे करतायत उद्धव ठाकरेंनी कोकणातल्या जनतेची माफी मागावी कारण काय स्वाभिमानी मला कोकणातला माणूस जो वेळेत कर्जफेट करतो कुठलाही जिल्हा बँकेने जावा शून्य टक्के एमपीए असतं शून्य टक्के ह्याला आमचा कोकणातला मतदार आणि कोकणातली जनता म्हणतात म्हणून अशा जनतेवर परत पैसे खाण्याचे अगर आरोप तुम्ही कराल तर परत तुम्हाला कोकणात आम्ही पाऊस देऊन देणार नाही अशी भूमिका मग आम्हाला घ्यायलाच लागेल एवढं मी तुम्हाला ठणकावून सांगतो वायकरांच्या विषयावर फार तीडपापड होते पण नेहमी परीक्षेमध्ये कॉपी करून पास करणारे लोक होणारे उद्धव ठाकरे आणि त्यांची लोक पारदर्शक पद्धतीने लागलेला निकाल हा कधीच मान्य राहणार नाही मग स्वतःच्या मर्जीने निकाल लागला नाही मग शेवड्यासारखा ईव्हीएमवर आरोप करायचा मग शेवण्यासारखा निवडणूक आयोगावर आरोप करायचा मग तुमचे उर्वरित जे खासदार जे निवडून आले मग तिथे तुम्ही पण की काय सेटिंग केली असं आम्ही विचारायचं का नेहमी जनतेने दिलेला कौल हा मोठ्या मनाने स्वीकारायलाच आलं पाहिजे तशी मानसिकता असली पाहिजे पण दुर्दैवाने जसं मी म्हंटल की नेहमी कॉपी करून पास करणारे होणारे उद्धव ठाकरे यांना कधी पारदर्शक पद्धतीने निवडणुका आणि जनतेचं कौल स्वीकारणं एवढे मोठे मनाचे ते नाही धन्यवाद संजय राऊत कोकणातल्या विषयावर बोलताना असं म्हणतात जसे सकाळी पेपर टाकतात दूध वाटतात तसे कोकणात नारायण राणे ना यांच्याकडून पैसे वाटण्यात आले हे आरोप नाही हे सत्य आहे म्हणजे कोकणातली जनता बिकाऊ आहे कोकणातली जनतेने आपला स्वाभिमान विकला असा आरोप संजय राजाराम राऊतला करून आमच्या कोकणातल्या मतदारांचा अपमान करायचा आहे का कधीही सरकारकडे आम्ही कर्ज माफी आमच्या इकडची जनता मागत नाही घेतलेलं कर्ज नेहमी वेळेत जिल्हा बँकेला भरणार शून्य टक्के एमपी आमच्या इकडच्या जिल्हा बँकेचं आहे अशा जनतेवर सौदेबाजीचा आरोप करणारे हे कपाळ करांटे यांना परत कोकणामध्ये पाऊल ठेवून द्यायचं आहे का हे आता जनतेनी विचार करून निर्णय घ्यावा लागेल संजय राऊत असंही म्हणतात की अमोल कीर्तीकर उत्तर पश्चिम मतदारसंघ देशातल्या निवडणूक घोटाळ्यातला आदर्श घोटाळा आहे निवडणूक यंत्रणा हातात घेतली जिथे पराजय दिसत होते तिथे असं त्यांनी केलं मग तुमचे जिथे जिथे खासदार निवडून आलेले आहेत तिथे तिथे पण ईव्हीएम हॅक झालेला आहे असं आम्ही म्हटलं तर चालेल का आम्ही कसं खुल्या मनाने ते निर्णय स्वीकारले आम्ही कसं आत्मचिंतन करतोय आम्ही कसं परत कामाला लागलेलो आहे मग कॉपी करून नेहमी पास होणार आहे हा संजय राजा म्हणू कारण त्यांचा मालक यांना कधीच पारदर्शक पद्धतीने निवडणुका लढवणं हे यांनी कधीच शिकलेल्या नसल्यामुळे अशी भूमिका घेणार असताय संजय राऊत असंही म्हणतात एकनाथ शिंदे हे राज्याचे मुख्यमंत्री फेक आहेत त्यांनी फेक नेरेटिव्ह बाबत बोलू नये नरेंद्र मोदी हो यांनी गेल्या दहा वर्षात फेक नेरेटिव्ह सेट केले मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी या राज्यात फेक नेरेटिव्ह सेट करत होते त्याचा पराभव झाला चायनीज मॉडेल असलेल्या शिवसेने चायनीज मॉडेल हे सगळे फेकत असतात आणि मुळात स्वतः चायनीज मॉडेल असलेल्या शिवसैनिक असल्यामुळे त्याला बाकी सगळे जण संजय राजाराम राऊत का फेकत दिसणार चायनीजच्या चायना मार्केटमध्ये पण ह्याला कोण विकत घेणार नाही असा हा एक्सपायर झालेला माल म्हणून ह्यानी दुसऱ्याला फेक म्हणू नये स्वतःची पहिली ओरिजिनॅलिटी पहिले सिद्ध करावी भारतात आले तर निवडणूक आयोग त्यांना अटक करेल असा एक मिश्रित टोला आदित्य ठाकरेने लावलेला आहे निवडणूक आयोग भाजपच्या चा हो कार्यालयातून चालतो असंही ते म्हणतात आता भाजपच्या कार्यालयामध्ये आम्हाला कधी मिळवता आवाज ऐकायला येत नाही पण तिथे काय आदित्य ठाकरे येऊन बसला अशी कधी जाणीव राहत नाही म्हणून आदित्य ठाकरेला सांगेल इलॉन मस्कचा आधार घेण्यापेक्षा तुझ्या वरळी मतदारसंघामध्ये काय अवस्था झालेली आहे तुझी सहा आधारावर तू काट्यावर पास झालेला आहे आणि चार महिन्यानंतर तुझ्या हिंमत असेल ठाकरेंचा रक्त असेल तो वर्ळीमध्ये उभा राहून दाखव आणि जिंकून दाखव दुसऱ्यांवर इथे बोम करण्यापेक्षा इलॉन मस्क चोर चोर पहिल्या तुझ्या वर्दीच्या शाखा प्रमुख बद्दल विचार कर आणि मग थोगाड उघड ईव्हीएम नसत तर भाजपला चाळीस जागाही मिळाल्या नसत्या आदित्य ठाकरे मग दोन हजार चौदा आणि ला तुम्हाला अठरा जागा भाजप बरोबर असताना कशा मिळाल्या ते पण कुठल्या ईव्हीएमचा कमाल होता का तेव्हा कसं नरेंद्र मोदीजींचा गवगवा होत होता आणि तुम्ही एकवीस वरून वर आलेला आणि तुमच्या मानेवर बसून काँग्रेस एक वरून तेरा गेलेली आहे हे जेव्हा ज्या दिवशी आदित्य ठाकरेला कळेल ना त्या दिवशी उभा चांगले दिवस येते तुम्ही जितेंद्र आवड म्हणतात की एकशे सतरा जागा सत्ताधाऱ्यांनी हजार मतांनी जिंकल्या त्या जागा सत्ताधाऱ्यांनी ईव्हीएमच्या नोरावर जिंकल्या असं आहे ना आता हे ईव्हीएमच्या नावाने रड गाणं रडण शेमडा रडणं हे आमच्या विरोधकांचा आता ही सकाळची उठून प्रॅक्टिस झालेली आहे स्वतः निवडणुका जिंकू शकल्या नाही एवढं करून पण आज परत एकदा पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदी साहेब ह्या देशावर बसले देशाच्या पंतप्रधान बस पदावर बसलेले आहेत आणि त्याला माहिती आहे पुढे असलेले शरद पवार गटातले खासदार आणि असलेले उबाट्याचे खासदार हे कधी एनडीए मध्ये येतील याची भीती असल्यामुळे ईव्हीएमच्या नावाने ना करत बसायचं तर प्रकाश शेंडगे असं म्हणतात की सत्ता सत्तावन्न गोगस कुणबी नोंदी रद्द करा सगळे सोहऱ्यांच्या जी आरला त्यांनी विरोध केला ओबीसी नेत्यांच्या बैठकीत विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवण्याचा ठराव मी तो विषय ऐकला नसल्यामुळे मी मत व्यक्त करू शकत नाही लोकसभेत लोकसभेत बसलेल्या फटक्यानंतर फेरबदल होण्याची शक्यता असून काही मंत्र्यांच्या खात्यामध्ये बदल तर काही मंत्र्यांना प्रमोशन मिळण्याची शक्यता आहे तर मंत्रिमंडळ विस्तारात मराठा फॅक्टरी दिसण्याचा अंदाज आहे असं सूत्रांकडून म्हणून आमच्या माझ्या नेत्याला प्रश्न जो प्रश्न विचारला पाहिजे तुम्ही एका कार्यकर्त्याला विचार म्हणून हा प्रश्न माझ्या नेत्यासाठी राखून ठेवा हो। पाहिजे तर तिकीट काढून तुम्हाला सागरचा प्रवास करायला लावतो तर सिंधुदर्ग आता रत्नागिरीत ही बॅनर वॉर सुरू आहे उदय सामंतांच्या पाली गावात भाजपचे बॅनर लागले आहेत बाप बाप होत आहेत झेंडो येतो कुत्ते शेअर अकेल आहेत ज्यामध्ये नारायण राणेंचा फोटो लावलेला आहे काल कंकोली बॅनर लागले आहे प्रत्येक पक्षामध्ये अतिउत्साही कार्यकर्ते असतात त्या अतिउत्साही कार्यकर्त्यांनी अशा पद्धतीचा बॅनर वॉर सुरू केला असेल तर त्याबद्दलची दखल दोन्ही पक्षाच्या वरिष्ठ मंडळांनी घेतलेल्या आहे आम्हाला कळवलेलं आहे की बाबा यापुढे सिंधुदुर्गाच्या संदर्भात काही विषय असेल शिवसेने संदर्भात शिंदे साहेबांच्या शिवसेने संदर्भात तर आम्ही दीपक केसरकरांशी बोलावं असं सांगितलं गेलेलं आहे तर या सगळ्याची दखल दीपक केसरकरजींनी घेतलेली आहे त्याबद्दल आम्ही त्यांच्याशी बोलू पण ही माहिती आम्ही त्यांना दिलेली आहे की शिंदे साहेबांच्या शिवसेनेमध्ये काही उबाटा प्रेमी घुसलेले आहेत ज्यांना आमच्या हो सगळ्यांमध्ये युती कशी होऊ नये यासाठी त्याची सुपारी घेतलेली आहे यासाठी मुद्दाहून बॅनर लावण्याचं काम करतात यासाठी सामंत आणि राणेंमध्ये भांडण लावण्याचं काम करतात तर वेळेत ह्या उभाटा प्रेमी जे शिंदे साहेबांच्या शिवसेनेत घुसलेले आहेत त्यांना तुम्ही दूर करावं असे हो। नावासकट यादी सकट आम्ही दीपक केसरकरजींकडे पाठवलेले आहेत तर त्याची ते योग्य पद्धतीने दखल घेतील आणि येणाऱ्या निवडणुका आम्ही ताकदीने महायुती म्हणूनच लढू या दृष्टीकोनातून आम्ही सगळेजण कामाला लागलो आहे सर प्रफुल्ल पटेल म्हणतात विधानसभेसाठी ऐंशी ते नव्वद जागा मागायची आमची तयारी आहे तिन्ही पक्षातील वाटाघाटीत जास्तीत जास्त जागा आमचा मिळवण्याचा प्रयत्न असेल ठीक आहे ते ज्या दिवशी ज्या वेळी जागा वाटपाची चर्चा सुरू होईल त्या बाबतीत हे चित्र स्पष्ट होईल त्या बाबतीत रोहित पवार म्हणताय की अठरा ते एकोणीस आमदार आमच्या संपर्कात आहेत आणि अधिवेशनानंतर ते आमच्या सोबत इच्छित मी ऐकलं रोहित पवार स्वतः अजित अजितदाच्या संपर्कात आहे मंत्रीपदासाठी अशा पद्धतीची दुसऱ्यांची माहिती देता देता हे कधी रोहित पवार अजित पवारांच्या बाजूला येऊन उभं राहतील आता ते फोटो आल्यावर नवल वाटता कामा नाही सर मुंबईचे माजी पोलीस आयुक्त संजय पांडे निवडणुकीच्या मैदानात आले तशी चर्चा आहे आणि ते राजकीय पक्ष स्वतःचा शक्यता याबद्दलची माहिती सर एन सी आर टी ने जो बाबरी मशीदचा एक पाठ पुस्तकांमध्ये धडा होता ती माहिती होती ती आता त्यांनी ती रद्द केलेली आहे काय स्वागत आहे अशा पद्धतीचा कुठलाही उल्लेख उल्लेख आमच्या पाठ्यपुस्तकामध्ये होताच कामा नाही आणि हिंदू राष्ट्रामध्ये शिकणारा प्रत्येक विद्यार्थी यांनी हिंदू राष्ट्राच्याच संदर्भात माहिती घ्यावी संस्कार त्याला त्या दृष्टिकोनातून मिळावे अशा मताचे आम्ही सगळेजण आहोत म्हणून बाबरी मस्जिद असो औरंग्या असो टिप्या सुलतान असो असे कोणीही लोकांची उल्लेख पण आमच्या पाठ्यपुस्तकामध्ये होता कामा नये जेणेकरून भावी पिढीला योग्य मार्गदर्शन होईल